अबोली नवीन सुरुवात भाग एकोणतीस. आजीसोबत थोडा वेळ बोलून अर्जुनने कॉल कट केले. त्याने अबोलीची प्रेग्नन्सी आणि तिचे अबोर्शनविषयी आजींना सांगायचे टाळले. पहिलेच त्या अबोलीच्या काळजीने तिळतिळ तुटत होत्या. त्यांना ही बातमी सांगून परत टेन्शन द्यायचे नव्हते. तसेही आता त्या गोष्टीला महत्त्व नव्हते. अर्जुनच्या सांगण्यावरून मावशी अबोलीसाठी जेवण घेऊन गेल्या. अबोली अंगाचं मेटकोडं करून पाय पोटाशी घेऊन पडून होती. डोळे टक्क उघडे, नजर शून्यात गडलेली. मावशीने प्लेट टिपायावर ठेवले आणि बेडवर तिच्या शेजारी बसल्या. बाळा, खूप वेळ झाले, तू काही खाल्लेच नाही, थोडंसं खाऊन घे. अबोलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत मावशी बोलल्या. तशी ती भानावर आली. तिने वळून मावशीला पाहिले तर त्या गालात हसत तिलाच बघत होत्या. ती उठून बसली. मला भूक नाही, हातवारे करत अबोली नाराजीत बोलली. असे करून कसे चालेल बाळा? एजे बाबा सांगत होते तू खूप वीक आहेस. तू नीट जेवण नाही करशील तर लवकर बरी कशी होशील? मावशी तिला समजावू लागल्या. बरे होऊन करू तरी काय आणि कोणासाठी बरी होऊ? अबोली मनातच बोलली. तिचे डोळे परत एकदा भरून आले. रडू नको बाळा, चल लवकर फ्रेश होऊन जेवण करून घे, नाहीतर डॉक्टर साहेब मलाच रागवतील. ते हेल्थच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट आहेत. आम्हा नोकर माणसांच्याही तब्येतीची खूप काळजी घेतात. मग तू तर त्यांची पाहुणी आहेस, मावशी तिला सांगू लागल्या. तशी अबोली त्यांना बघू लागली. तसेही तिच्यामुळे कोणाला त्रास झालेले तिला आवडणार नव्हतेच. ती मग मावशीच्या मदतीने फ्रेश होऊन आली आणि थोडंसं खाऊन घेतले. अर्जुनने दिलेले औषध त्याने तिला खाऊ घातले. अर्जुन दुरूनच तिला बघत होता. मी किती कमनशिबी आहे ना अबू, तू एवढ्या वर्षांनी माझ्यासमोर आहेस, तेही अशा अवस्थेत. वाटलेलं आता मी तुझ्या लायक झालो, तुला सगळे सुख देऊ शकतो. खूप स्वप्न पाहिले तुझ्यासोबत, पण माझे नशीब खराब. तू मला विसरून दुसऱ्याशी लग्न केलेस. आणि आता आजी बोलतात तुझा स्वीकार कर, पण इथेही मी असमर्थ ठरत आहे. मी तुला साधी माझी ओळखही दाखवू शकत नाही की तुझी काळजी करू शकत नाही. तुझ्यासाठी तर मी अनोळखीच आहे ना. आणि आता तर तुझी अशी कंडिशनही नाही की मी तुला माझी ओळख सांगावे. मग बाकी गोष्टी तर खूप लांब राहिल्या.
अबोलीकडे बघत अर्जुन मनात बोलू लागला. मन व्याकुळ झाले, डोळे पाणावले, पण सध्या काही पर्यायही नव्हता. अबोली बेडवर आडवी झाली तसे तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. औषधांमुळे अबोलीचे डोळे बंद होऊ लागले तशी ती काही वेळातच झोपी गेली. तसेही सारखं रडणं, विचार याने तिचे डोकं खूप जड झाले होते. गरज होती तिला आरामाची. रात्रीचे तीन साडेतीन वाजले असतील. सगळीकडे नीरव शांतता होती. अर्जुन त्याच्या रूममध्ये झोपून होता तर बाकी स्टाफ त्यांच्या त्यांच्या रूममध्ये. अबोली बेडवर शांत झोपून होती. तेव्हाच अंधाऱ्या रूममध्ये कुठून तरी प्रकाशाचा झोत आला. आई, मम्मा, मॉम. अचानक रूममध्ये छोट्या मुलाचा आवाज येऊ लागला. तशी गाढ झोपेत असलेल्या अबोलीची झोप चाळवली. ती दचकून उठून बसली. तसे समोर प्रकाशाच्या झोतात गालात हसत तिला बघत उभे असलेल्या छोट्या बाळावर तिची नजर पडली. ती गोंधळून त्याला बघू लागली. खूप क्यूट, गोऱ्या गोबऱ्या गालाचा चार पाच वर्षाचा छोटा मुलगा तिच्या समोर उभा होता. दिसायला अगदी तिच्यासारखाच. मम्मा, त्याने हाक मारली तसे अबोली खुश होत धडपडत बेडवरून उठली. बेबी, माझं बाळ. अबोलीने त्याला साद घालत रडतच त्याच्या जवळ जात त्याला मिठीत घेतले. ओठावर हसू तर डोळ्यात पाणी. खूप खुश झाली ती तिच्या बाळाला बघून. पण हे काय, ते बाळ तर खिदळत हवेत कुठेतरी विरून गेले. ती गोंधळून इकडे तिकडे त्याला शोधू लागली. मम्मा. परत दुसऱ्या बाजूने बाळाचा हसरा आवाज आला तशी अबोली त्या दिशेने बघू लागली. त्याचा आवाज तर येत होता पण दिसत मात्र नव्हता. कुठे आहेस तू बाळा? ये ना समोर. आणखी किती त्रास देणार तू तुझ्या मम्माला? बघ मम्मा तुझी वाट बघत आहे. ये ना सोनू, एकदा माझ्या मिठीत ये. अबोली कासावीस होत मनातून त्याला साद घालू लागली. दोन्ही हात बाळाला मिठीत घ्यायला पसरवून घेतले. खूप आतुर झाली ती त्याला स्पर्श करायला. मी कसा येऊ मम्मा? तुझीच इच्छा होती ना मी हे जग बघू नये. बघ तुझी इच्छा पूर्ण झाली. मी हे जग न बघताच देवाघरी निघून गेलो. छोटे बाळ रडतच तिला बोलू लागले. नाही नाही सोनू, चूक झाली माझी. तुझी मम्मा रस्ता भटकली होती म्हणून मनात विचार आला. पण आता तू मला हवा आहेस बाळा, तू हवा आहेस. तूच तर माझ्या जगण्याचे एकमात्र कारण आहेस. तुझ्याशिवाय माझा या जगात आहे तरी कोण? तू एकदा तुझ्या मम्माला माफ कर. आपण दोघी मिळून आपले नवीन विश्व तयार करू. अबोली रडतच बाळाला विनवू लागली.
खोटं बोलत आहेस तू मम्मा. तू कमजोर आहेस. तू काहीच करू शकत नाहीस. तुझे काही अस्तित्वच नाही म्हणून तर तू स्वतःला संपवायला निघाली होतीस ना? पण बघ, तू तर आहेस, पण मी मी फक्त तुझ्यामुळे या जगात नाही येऊ शकलो. तू खूप वाईट मम्मा आहेस, खूप वाईट. I hate you mom, I hate you. बाळ रडतच बोलू लागले. हळूहळू त्याचा आवाज दूरदूर जाऊ लागला. अबोली आवाजाच्या दिशेने हात करून त्याला थांबवण्याचा प्रयत्न करू लागली, पण ती नाही थांबवू शकली त्याला. त्याचे शब्द तिचे काळीज चिरू लागले. ती तशीच धापकन जमिनीवर बसली. डोळे अविरत वाहत होते, तर त्याचे शब्द तिच्या कानात गुंजत होते. सहन न होऊन तिने दोन्ही हात कानावर ठेवले. मी मी माझ्या बाळाला मारले. मी मारले त्याला. मग मी काय करत आहे? मी कशाला जगत आहे? कोणासाठी? अबोली आक्रोश करत मनातच बोलू लागली. कितीतरी वेळ ती तशीच विचार करत बसून राहिली. मग काहीतरी मनाशी ठरवून ती उठली. रूममध्ये तिची नजर चौफेर फिरू लागली. टेबलवर फळांची टोपली, त्यात एक चाकू दिसला तिला. तिने ते उचलून घेतले. बरोबर बोललास तू बाळा, तुझी मम्मा काहीच करू शकत नाही. तिचे काही अस्तित्वच नाही. जो तो फक्त तिचा वापर करतो, पण प्रेम कोणी नाही. तू एकमात्र होता, पण तुलाही देवाने माझ्यापासून हिरावून घेतले. माझ्यामुळे फक्त दुसऱ्यांना त्रासच होतो. आताही मी डॉक्टर एजेला त्रासच तर देत आहे. बिचारे माझ्यामुळे किती परेशान आहेत. नको, मला अजून कोणाला त्रास द्यायचे नाही, हेच योग्य राहील. अबोली हातातील चमचमणाऱ्या चाकूकडे बघत मनातच विचार करू लागली. तिचे डोळे वाहू लागले. हरली होती ती सारखा विचार करून, परिस्थितीशी लढून. तिचे मन आता तिलाच खाऊ लागले. तिच्या बाळाच्या जाण्यामागे ती स्वतःला दोष देऊ लागली आणि हे गिल्ट घेऊन ती जगू शकणार नव्हतीच. तिच्यापुढे दुसरा काही मार्गही दिसत नव्हता. तिने रडतच तिच्या डाव्या मनगटावर धारदार चाकू ठेवले. डोळ्यापुढे लहानपणापासून ते आतापर्यंतचे संघर्षाने भरलेले आयुष्य तरळून गेले. आपल्याच लोकांचे तिरस्कार, आजीची तिच्यासाठीची धडपड आणि नुकताच तिच्या आयुष्यात आलेला तिचा एकमेव जिवलग मित्र अर्णव. आजी आणि अर्णवला आठवून तिच्या ओठावर हसू फुलले. तुम्ही दोघे माझ्या आयुष्यातील सगळ्यात मौल्यवान व्यक्ती आहात. Thank you तुमच्यासोबत घालवलेल्या थोडेच पण सुंदर क्षणांसाठी. सॉरी, तुम्हा दोघांना न भेटताच मी जात आहे. अबोली आजी अर्णवला आठवून मनातच बोलू लागली. तिच्या डोळ्यापुढे तिच्या मॉमचा हसरा चेहरा उभा झाला, सोबत तिचे बाळ. दोघे हसतच तिला त्यांच्याकडे यायला खुणावत होते. तिने हसतच दोघांना पाहिले. डोळे मिटत तिने चाकूवर दाब दिले तशी हातातून रक्ताची चिरकांडी बाहेर पडली. वेदनेने भरलेला चेहरा, रक्ताने माखलेला हात, डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या.
अबोली क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.